Hey, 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 beautiful Sapna.
Hello everyone, welcome to the new vlog. तर बघा, आज दिवसाची सुरुवात ना मी माझ्या छान अशा कोरफडीच्या झाडाला पाणी घालून केली आहे, कारण गेले दोन दिवस मी विसरलेच होते पाणी घालायला आणि पाऊस पण होता. सो आज घातलं आहे आणि आज बनवते मी आलूचे पराठे. इथे बटाटे उकडून झालेले आहेत, कणिक मळून ठेवलेली आहे आणि इकडे मी फोडणीची तयारी करते भाजीला. तर अचानकच प्लॅन ठरला होता आलू पराठे करायचा, त्यामुळे मग मी इथे मी लाल लाल म्हणजे तिखटाच्या चटणीचेच पराठे बनवते, कारण मिरची वगैरे नव्हती त्यामुळे. आणि काल रात्रभर मी चणे भिजत ठेवले होते, तर मग ते पण उकडायला लावले होते, कारण असं हेल्दी वगैरे काहीतरी नाश्ता झाला सकाळचा तर बरं वाटतं. तर इकडे आलू पराठ्यात घालायचं सारण बटाट्याच्या भाजीचं तयार झालं होतं, लाल लाल मस्त दिसत होतं. आणि मी पराठे तयार बनवायला घेतले, तर पहिलाच पराठा बघा माझा फुटला. आणि हे आज आत्ताच नाही, नेहमीच माझं होतं. गेले दीड ते दोन वर्ष झाले मी पराठेच त्याच्यामुळे केले नव्हते, कारण मला येतच नाहीत पराठे बनवता, पण खायला खूप पराठे बनवायला जाते पण सगळे फुटून जातात आणि मग त्याच्यामधलं सारण सगळं बाहेर येतं आणि पूर्ण मग ते कणिक कणिकच लागतं आणि काय काय वेळेला शिजतच नाही असं होतं. पण आज पराठा पहिला होता तो थोडासा फुटला होता आणि मिस्टरांना पण टिफिनला द्यायचा होता, त्यामुळे ह्याला पण थोडंसं तूप वगैरे लावलं. पण हा पहिलाच पराठा माझा फुटला, पण असो, येत नाही म्हणून करायचं नाही असं क कधी म्हटलं आहे का कोणी? प उलट आपण शिकलं पाहिजे आणि शिकून शिकून तरी येतात सगळ्या गोष्टी आपल्याला. मग जेवढे होतील तेवढे प्रयत्न केले आणि हा एक पराठा फक्त फुटला पहिलाच, पण बाकीचे सगळे पराठे एकदम मस्त झाले होते, एकदम छान फुगले पण होते आणि काटाकाटापर्यंत सारण असं पसरलं होतं. टेस्ट एकदम छान आली होती, चटणी घातली होती तरीसुद्धा. मग इथे दही चटणी पण बनवली होती मी. मिस्टरांना माझ्या दही चटणी खूप आवडते, सो त्यांना दिली अर्धी आणि एवढीशी राहिली होती थोडीशी, मग ती माझ्यासाठी ठेवली. पराठा वगैरे बनवून झाला आणि आज गुरुवार पण आहे, स्पेशल म्हणजे स्वामींचा वार आहे आणि मला स्वामींची पूजा आरती आणि स्वामींची भक्ती करायला खूप आवडतं आणि म्हणून मग मी साडी नेसले आणि ही साडी नवीनच आहे. लास्ट टाईम अमेझॉनवरनं जेव्हा ऑर्डर आली होती, म्हणजे रिसीव झालं होतं, तेव्हाच मी अनबॉक्सिंग करून त्याच दिवशी नेसली होती आणि तेव्हाच मला खूप छान वाटलं होतं साडी वगैरे, तेव्हाच मी फोटोज वगैरे काढले, पण हेअरस्टाईल वगैरे काही केली नव्हती मी, केस असेच सोडले होते. आणि आज आंबाडा घातला आहे, गजरा पण घातला, कारण मला नटायला सजायला आणि साडी वगैरे नेसायला खूप जास्त आवडतं. सो इथे माझी पूजा आरती चालू होती आणि बाहेर खूप जोरात पाऊस पडत होता. पावसाला काय होतं काहीच कळत नाही, एकदम जोरात जोरात पाऊस पडायला लागला आणि एकदमच अंधार पडायला लागला, अंधारच झाला पूर्ण रूममध्ये. मग थोडासा मोबाईलचा फ्लॅश आहे ना तो ऑन केला मी, तेव्हा कुठे इथे जरासा व्हिडिओ दिसला. सो इथे पूजा आरती झाली. सकाळ असून पण अंधार अंधारच वाटत होतं, असं वाटत होतं संध्याकाळच झाली आहे, पण दिव देवासमोर दिवा लावला ना की खूप छान आणि प्रसन्न वाटतं नेहमीच.
चेंज केली साडी आणि आता बघा अडीच वाजलीत घड्याळामध्ये. जेवले नाही मी, खूप भूक लागली मला, सो आता मी जेवायला घेते. चला तर या जेवायला बघा मी पराठे सकाळी केलेले ते आहेत, दही चटणी आहे आणि टोमॅटो सॉस म्हणजे टोमॅटो केचप पण मला आवडतं पराठेसोबत खायला, तो आहे. तर आज पहिल्यांदाच माझ्याकडून पराठे आलू आलूचे पराठे खूप मस्त झाले होते. जसं आपल्याला खायला येतं तसं बनवायला पण आलं पाहिजे असं मला वाटतं. सो तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून सांगा. झालं माझं जेवण वगैरे करून आणि आता मला भांडी वगैरे घासायची आहेत, किचन ओटा आवरायचं आहे, बाकीचं सगळं आवरायचं आहे. आत्ताच वाजले तीन, माहीत नाही आता सगळं आवरायला किती वाजत आहेत ते. खरं तर आज खूप उशीर झाला, साडी नेसली होती त्याच्यामुळे, पण it's okay, खूप छान वाटलं मला साडी नेसून. चला मी घेते आवरून आता पटकन. हे बघा जे पुदिन्याचं मी लावलं होतं ना ते असं खिडकीला कसं पकडायला लागलं आहे हळूहळू. आमच्यासमोर तर सगळ्या बिल्डिंग्स वगैरेच आहेत, त्यामुळे काय वारा वगैरे म्हणजे झाडी वगैरे असं काही नाही आहे. फोटोशूट करायचं म्हटलं तरी गॅलरीमध्ये राहून बिल्डिंग्सच दिसतात पाठीमागे, त्यामुळे जास्त काही मी गॅलरी वगैरे पण उघडत नाही. पण दाखवते तुम्हाला गॅलरी थोडीशी. ह्याच्या आधी पण मी दाखवलं होतं की आमच्या गॅलरीमध्ये समोर फक्त बिल्डिंग्स वगैरेच दिसतात त्याच्यामुळे. आणि वातावरण तर बघा कसं झालं आहे, बारीक बारीक पाऊस पडतोय पडतोय पडतोय. मला वाटलं पाऊसच नाही आहे, पण पडतोय आहे आहे पाऊस आहे बारीक बारीक. तुम्हाला दिसत नसेल पण मला दिसतोय, बारीक बारीक पडतोय. इकडे पुण्यामध्ये वगैरे जरा जास्त पाऊस नाही आहे, पण कोकण साईडला खूप जास्त पाऊस पडतोय. गजरा नाही काढला मी अजून, हे सगळं काढायचं आहे मला. असू दे, नंतर काढते तसं पण आता काही झोपायला भेटणारच नाही दुपारी ब्लॉग केल्यामुळे. खरं तर आज पहिल्यांदा फर्स्ट टाईम मी खूप दिवसांनी खूप वर्षांनी एवढा मोठा ब्लॉग बनवला, जे बोलले मी एवढं मोठं सगळं. नाहीतर मी कॅमेरा फेस करत नाही जास्त. It's okay. चला मी आवरते आता. चला मग इथेच मी व्लॉगला एंड करते. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन एका व्हिडिओमध्ये. कोण माझा व्हिडिओ बघत असेल, व्लॉग बघत असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चलो बाय बाय. ओ.